अंबरनाथच्या वूलन चाळीत गोमांसाची खुलेआम विक्री, पोलिसांकडून कारवाई होऊनही विक्री सुरूच. गोमांस विक्री करणाऱ्यांना तडीपार करण्याची आवश्यकता, दुकानांचे परवाने रद्द करण्याची पोलिसांची पालिकेकडे मागणी. अंबरनाथच्या वूलन चाळ परिसरात खुलेआमपणे गोमांसाची विक्री केली जात असल्याचं समोर आलंय. या दुकानांवर पोलिसांनी कारवाई करूनही ही विक्री सुरू असल्यानं आता या गोमांस विक्री करणाऱ्यांना थेट तडीपार करण्याची आवश्यकता व्यक्त होते. अंबरनाथ पश्चिमेचा वूलन चाळ हा मुस्लिम बहुल भाग असून या भागातून जाणाऱ्या रस्त्यावर गोमांस विक्रीची किमान आठ ते दहा दुकानं खुलेआमपणे सुरू आहेत. कुणी मटन शॉपचा बोर्ड लावून गोमांस विकतोय तर कुणी खुलेआमपणे बीफ शॉपचा बोर्ड लावतोय. हे विक्री करणारे कोणत्या ना कोणत्या राजकीय पक्षांशी संबंधित असून त्यामुळं पोलिसांनी कारवाई केली तरी पुन्हा एकदा राजकीय आशीर्वादानं त्यांची ही गोमांस विक्री सुरू होते असं पाहायला मिळतं. ताज्या कारवाईत अठ्ठावीस मे रोजी पोलिसांनी या दुकानांवर छापा टाकत तेरा गोमांस विक्रेत्यांना बेड्या ठोकल्या होत्या. यामध्ये मनसेचे पदाधिकारी युसुफ शेख, शिवसेनेशी संबंधित जलाल शेखचा मुलगा सकलेन शेख, कमरुद्दीन शेख, जाफर खान आणि करीम अब्दुल करीम शेख या पाच दुकान मालकांसह रियाज शेख, मोहम्मद फजल, अबू मोहम्मद, आझाद कुरेशी, फिरोज कुरेशी, अशफाक कुरेशी, पप्पू कुरेशी आणि फारुख शेख अशा एकूण तेरा जणांचा समावेश होता. धक्कादायक बाब म्हणजे यापैकी अनेकांवर यापूर्वीही गोमांस विक्रीचे आणि अन्य अनेक गुन्हे दाखल आहेत. मात्र तरीही दरवेळी पोलिसांनी कारवाई केल्यावर जामीन मिळताच हे सगळे पुन्हा एकदा गोमांस विक्री सुरू करतात. त्यामुळे आता यांच्या दुकानांचे परवाने रद्द व्हावेत अशी मागणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी अंबरनाथ नगरपालिकेकडे केली आहे. पण इतक्यावरच न थांबता राजकीय पक्षांच्या जीवावर गोहत्या आणि गोमांसाची विक्री करणाऱ्या या लोकांना थेट तडीपार करावं अशी आवश्यकता आता व्यक्त होते. Bureau report, A B Fast news, Ambernath.